हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Dravya. Dravyaचा मराठीत अर्थ बघूया. पहिला आहे धन, संपत्ती, मालमत्ता, पैसा. दुसरा अर्थ आहे वस्तूतील मूलभूत घटक, तत्व, अर्थ, विषय, पदार्थ, प्रकृती. तिसरा अर्थ आहे सृष्टीचे मूल तत्व. ही तत्वे नऊ मानितात. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, काळ, दिशा, मन व आत्मा. पंचभूतात्मक वस्तू. चौथा अर्थ आहे औषध, औषधी, वस्तू. पाचवा अर्थ आहे ज्यास लिंग, वचन, विभक्ती इत्यादी लागतात अशा शब्द. याचा उलट अव्यय. छठा अर्थ आहे घटक, अवयव, अंगभूत पदार्थ, बाब, विषय, मुद्दा, औषधी, सुगंधी, होम, द्रव्य. सातवा अर्थ आहे जागा वापरणारा व पृथ्वीने आकर्षिला जाणारा पदार्थ, वस्तू, जड पदार्थ. आठवा अर्थ आहे भौतिक जगातील वस्तू ज्यापासून बनल्या आहेत ते सूक्ष्म कण प्रत्येकी. नववा अर्थ आहे जी इंद्रिय गोचर असून जिस काही आकार व वजन असते, म्हणजे जीपासून काही प्रतिबंध होतो ती वस्तू होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.